माझा नवरा माझ्यासोबत राहते, परंतु मी त्याला लपून ठेवत असते. आणि आता मी आजारी पडली तर मी हॉस्पिटलमध्ये आहे आणि तो सध्या घरी आहे, जे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. आता झालेलं असं की काही लोक किती दिवसापासून माझ्या मागं लागलेले आहेत, परंतु कसं ज्या लोकांच्यामुळे मला त्रास झालेला आहे ना त्या लोकांचे थोबाड पण पाहत नसतो आणि त्या लोकांचा मी विचार पण करत नसते. तर बघा, माझ्या नवऱ्याने मला ऍडमिट केलं हॉस्पिटलमध्ये आणि आई सुद्धा आजारी पडलेली आहे आणि आमचा आजार पण करण्यासाठी कोणीतरी आलेला आहे जे नेहमी येत असते. तर स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये, ज्याचं नाव आहे Mohini ki duniya. तर आई पण आजारी आहे, मी पण आजारी आहे आणि मनीषा आलेली आहे आमचं करण्यासाठी. तर मनीषा इथं करत आहे स्वयंपाक. आता तुम्ही म्हटलं तुम्हाला असं वाटत असणार की हिचा नवरा आहे तर कुठे आहे, तर तुम्हाला तो समोर पाहायला मिळणार आहे. एकदम तर मी तुम्हाला त्याला दाखवू शकत नाही आहे. तर इथं ना मी हॉस्पिटलमधून आलेली आहे आणि हॉस्पिटलमधून आल्यानंतर इथं मी आराम करत आहे. आणि मनीषा तुम्हाला माहिती आहे, मी आजारी असताना नेहमी माझ्या घरी मनीषाच येत असते. आणि बरं झालं की तुम्ही लोक जेवढी तुमची सोच आहे ना तेवढंच तुम्ही विचार करू शकता, त्याच्यावर तुम्ही विचार करू शकत नाही. आणि या गोष्टीचा मला आनंदच आहे की तुम्ही माझं नाव माझ्या नवऱ्यासोबतच जोडता.
मम्मा तर कधीपासून नाही डॉक्टरचे पास डॉक्टरनं म्हणलं की डॉक्टर डॉक्टर मोबाईल नाही म्हणून
मम्मीचं डोकं दाब बरं.
फायनली मॅडम आलेले आहेत.
हॅलो.
सकाळपासून ब्लॉग आम्ही घेतला नाही कारण आम्ही बिमारच पडेल आहोत ते आली त्यापासून, त्याच्यामुळं.
दीदी वरण भात खायचंय.
तर आता आम्ही खिचडी वगैरे केली होती, जेवण वगैरे केलेले आहेत.
दीदी वरण भात खायचंय. दीदी वरण भात खायचंय.
अशी नोट ठेवत नको त्या मोबाईलच्या मागे, जडते ते.
हा ना, नोटा ठेवते ती, पैसे जास्त झाले तिच्याकडे.
मार देंगे नंगरी पे बार के, नंगरी पे बार के ऐसे.
आमच्याजवळ तर कॉईन नाही आहे ठेवायला.
चला आता मनीषा मॅडम आलेले आहेत.
हेलो फ्रेंड्स, हम गए कुटी मुझे मेरे धक्का मार देगा.
उद्यापासून छान छान आमचे व्हिडिओ येणार आहे. सासू सुनेचे रोल करत जा. मी काय डोळे कोणी एवढे काळे दिसून राहिले बाई,
तू हे लावले ना?
काही लावले नाही. हा याची सावली पडत होती माझ्या चेहऱ्यावर.
नमस्कार.
आता चांगले चांगले कंटेंट क्रिएट करत जाऊ आम्ही, सासू सुनेचं, बहिणी बहिणीचं. हा
अब देखो कमर का मेरा क्या जितना ही उठा पाएगा.
ब्रेकअप झालं माझं तर.
तर मनीषाच्या लग्नाची तारीख डिसाईड झालेली आहे, येणार आहे जुलै महिन्यात. जुलै की जून मध्ये?
अब देखो
हा
जुलै.
कमर का मारा वगैरह.
जुलै.
एंगेजमेंट झाली आहे, तुम्ही पाहिलंच असणार.
मार देंगे
प्री वेडिंग शूट झालंय आमचं, सेम लग्नाचं ते होतं प्री वेडिंग शूट. नवरदेवचं तिकडे सेपरेट सेपरेट आहे. नवरदेव सरप्राईज आहे तुमच्यासाठी, सरप्राईझिंग आहे तो.
ते तंगड़ी पे उठा. अब तंगड़ी पे आएंगे
आम्ही बघितलेला आहे नवरदेव, तुम्हाला दाखवायचा बाकी आहे.
अब तक
आम्ही बघितलेला आहे आमचा जवईबा. आताच आमच्या जवईबुवाचा फोन येऊन गेला, मग बायको आली काय म्हणे.
अरे एवढी मोठी कॅन उचलू नको.
आता नाही
तर चला आता झोपतो आम्ही. आज मला बरं नव्हतं, कार्यक्रमाला गेलो कसं तरी. आता सलाईन वगैरे घेऊन आलेली आहे.
काय सर्व काढून ठेवलंय इथं पसारा.
चला मग झोपतो आता आम्ही.
आता
हिचे ब्लॉग येणार आहेत एडिटिंग झाल्यावर.
पुढच्या वर्षी 2026ला.
अरे स्वराज,
सराज.
आता विचार आजीला म्हणा, चहा दूध घेतो ना?
आजी त्यातून घेतो ना.
आता तुला बरं आहे का म्हणा?
बरं आहे काय?
हॉस्पिटलमध्ये जा ना.
हॉस्पिटलमध्ये मध्ये जाणार.
आहे ना? चहा घे म्हणा आजीला, म्हणा उठ म्हणा, चहा घे.
आजी चहा घे ना.
मी आणते म्हणा तुला चहा बिस्किट.
मम्मा, हातात बांब आहे आजीच्या.
हा. बाम आहे. आजीचं डोकं दुखते का बाबू? बघ तुझ्या डोळ्याला लागणार आग होणार डोळ्याची. आजीकडे दे. आपण दवाखान्यात जाऊ म्हणा आजीला म्हणा.
आजी दवाखान्यामध्ये जाऊ आता म्हणत आहे.
हां, थांब म्हणा, मी चहा आणते.
छान आणते.
डान्स करून आली की ब्रश करून आली मनीषा? हा.
ते बघ ब्रशचं बघ, कुठं कोलगेट बघ कशा बोलले बघ, कशी ब्रश करते.
ते मला सोबते बुरी. इकडे बाई, इकडे.
वन दोन.
इकडे बाई, इकडे. तर ह्या मॅडम जाणार आहे जॉबले.
बाथरूम मध्ये जा.
इंट्रोडक्शन द्या मॅडम.
काय इंट्रोडक्शन?
मला बी.
GI मध्ये जॉब करतात ह्या मॅडम. हा, तुला पण किती वेळा बोलावलं त्या जॉबवाल्या सरांनी, मला सांग बरं, लोकांना खोटं वाटते.
सारखे फोन करतात.
कशाबद्दल?
कामासाठी, कशासाठी?
तू तर ठोपलं का? कोणता जॉब आहे तो?
व्होडाफोन आयडियाचं आहे, सेल्स एक्झिक्युटिव्ह फील्डवर.
पण आपल्याला फील्ड सांगितलं की त्यांना?
नाही, घरून करायचं तो.
कसा स्टोरी?
मग कॉलिंग करून.
स्टोरी करून अजून.
स्टोरी तुला तर, तुझे तर भरपूर चाहते आहेत.
मग?
स्टोरी ठेवली की संपला विषय तुझा तिथंच.
हो ना. आता हे लेकरं जोपर्यंत शाळेत जात नाही तोपर्यंत माझं घरच सोडणं होत नाही. यायला शाळेत पहिले गुंतून द्या लागते.
मी तर सगळ्यात जाणार लाव.
जाणारच ना मा? मा जाणार आहे म्हणते ग, शाळेत जाणार आहे म्हणतं.
हुशार आहे ती पोरग.
हे पण हुशार आहे पण आळशी आहे. आहे ना मनीषा?
आजी ती स्कूलमध्ये जाणार आहे आधी आधी दीदी आता सुट्टी आहे दीदीची आता.
सोडाला सोडाला. हा, दीदी सुट्टीत आली होती, आता जाणार आहे.
जा ना तोंडू, आम्हाला उलटे ते थोबाड ठेवलं असतो ते.
असा मार देणार आहे ना. कसा करते पुष्पा, कसा करते पुष्पा? हो काय? ऐसा झुकेगा की नाही?
नाही ना, असा पुष्पा झाला म्हणून ना.
खाली पाहिजे, खाली पाहिजे
झुकेगा साला फाला.
है ना?
अरे आगे मैडम भी बच्चे मैडम से भी है. पुष्पा झाला झुकेगा नहीं साला.
चला तर आता देऊया मोहिनी ताईला सरप्राईज.
पुष्पा सालेगा पुष्पा झुकेगा नहीं साला. पुष्पा साला झुकेगा नहीं साला पाला.
चला.
आताच हॉस्पिटलमधून आलेली आहे. इकडं मम्मी झाडत आहे, बघून घ्या. शॉल वगैरे आराम करत आहे.
आराम नाही, एडिटिंग करत आहे.
हा. आजीले दे, दोन्ही घरी देऊन दे आजीले.
हे पपई आजीला देतो.
पोछा टाकायच्या पहिले मला सांगतो, मी कपडा भिजून घेतो आणि हे पुसून घेतो उद्या.
काय करू सांगितलीस?
त्याच्यात पोछा टाकायच्या अगोदर मला सांगतो, मी कपड्यानं हे हिचे काच वगैरे पुसून घेतो.
हे मम्मी इकडे झाडून गिळून सगळं करत आहे. इकडे आमची मावशी बा, हे आमची मावशी आहे.
काल आराम केला ना म्हणून आज भारी केलं नाही.
वा वा. इकडं स्वराज खात आहे. हाय ना स्वराज?
तर तुम्ही माझं घर संपूर्ण बघितलेलं आहे, बघितलं ना? हा, हे मी याच्यामुळे व्हिडिओ आणि टायटल टाकलेला आहे की काही लोकांचं असं म्हणणं आहे की माझा नवरा माझ्यासोबतच आहे तरी ती ही सिंगल मदर म्हणून स्वतःला मिरवते. मी सिंगल मदर स्वतःला कधीच म्हणत नसते, परंतु लोक मला सिंगल मदर म्हणतात म्हणून ही स्वतःला मी म्हणून घेते. आणि ज्या लोकांना असं वाटते माझा नवरा माझ्यासोबत आहे तर अख्खं पुन्हा मी फिरत आहे, माझ्या घरात कोण कोण आहे आता पण तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं. आणि ज्या ज्या लोकांना मी भेटते त्यांना पण माहिती आहे, माझ्या घर मालकाला पण माहिती आहे की माझ्या फ्लॅटमध्ये कोण कोण राहते. आणि ज्यांना असं वाटते की माझा नवरा माझ्यासोबत राहते तर त्यांना माझ्याकडून बक्षीस आहे 50,000चं, की त्यांनी प्रूफ करून दाखवायचं माझा नवरा माझ्यासोबत आहे, फोटो काढून दाखवायचे किंवा व्हिडिओ काढून दाखवायचे. हा, एक अजून सांगतो की तो पुण्यातच आहे, वारजे इथं कोणत्या तरी MIDC कंपनीमध्ये माझा नवरा जॉबला आहे, एवढं मी तुम्हाला सांगते. आणि त्याचा कॉल पण आलेला आहे की म्हणजे मला तर आलेलाच नाही पण माझ्या मैत्रिणीला आलेला आहे, म्हणजे मनीषाला, कारण मी त्याच्यासोबत म्हणजे कॉल पण बोलत नाही, मेसेजवर पण बोलत नाही, मी फक्त त्याचे स्टेटस बघत असते. तर इथं माझं पार्सल आलेलं होतं, तर पार्सल आम्ही अशा पद्धतीने घेत असतो. तर तो मनीषाला सांगत होता की या महिन्याचं माझं पेमेंट झालं की मी माझ्या मुलांना भेटणार आहे, माझ्या बायकोला भेटणार आहे आणि फुल नाही फुलाची पाकळी स्वराजच्या शिक्षणासाठी तिला मी देणार आहे, कारण स्वराचा आणि स्वराजचा खर्च भरपूर येणार आहे मला माहिती आहे. तर ती तर माझ्यासोबत बोलत नाही, परंतु माझा एवढा निरोप माझ्या बायकोला सांग.
तर बस एवढंच सांगायचं आहे, ज्या लोकांना असं वाटते की माझा नवरा माझ्यासोबत आहे, तर हो, माझा नवरा माझ्यासोबत आहे. आणि ज्यांना माझ्यावर विश्वास आहे त्यांना पुराव्याची गरजच नाही आहे. कारण ब्लॉगिंगमध्ये माणूस जर घरात असला तर कुठंतरी माणूस दिसतं. आणि ते तर सोडा, मी ज्या म्हणजे अपार्टमेंटमध्ये राहते ना, A to Z म्हणजे 42 फ्लॅट आहे माझ्या बिल्डिंगमध्ये, तर 42 लोक जे आहे, समजा मी सोडून 41, तेवढे सुद्धा लोक माझा ब्लॉग बघतात आणि त्या सुद्धा लोकांना माहिती आहे की माझ्यासोबत माझा नवरा आहे की नाही. बस एवढंच मला सांगायचं आहे. आणि माझ्यासाठी खरंच गर्वाची गोष्ट आहे की तुम्ही दुसऱ्यासोबत राहते, तिसऱ्या सोबत राहते, असे तर तुम्ही काही म्हणत नाही ना. तुम्ही एवढंच म्हणता नवऱ्यासोबत राहते, तर हो बाबा राहते. तुमची हे ऐकल्यानं जर तुमची मनाची समाधानी होत असेल तर हो बाबा मी माझ्या नवऱ्यासोबत आहे. फक्त मला प्रूफ करून द्या आणि दाखवून द्या, सिद्ध करून द्या. तर असो, असा होता आजचा ब्लॉग. आई आजारी असल्यामुळे मग संध्याकाळी मी आईला मस्तपैकी आलू चिप्स वगैरे तळून दिलेले आहे. आणि संध्याकाळची देवपूजा मी स्वराला करायला लावत असते. मी स्वराला दिवा अगरबत्ती लावायला लावत असते, जेणेकरून आपली संस्कृती काय आहे तिला समजलं पाहिजे. तर आईच्या तोंडाची टेस्ट केली होती, त्याच्यामुळे आईला काढून दिलेले आहे आलू चिप्स. नंतर मनीषाने केलेला आहे स्वयंपाक. तर अशा पद्धतीने आमचं मस्तपैकी चालू आहे. बाकी आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
तर मनीषाने स्वयंपाक केलेला आहे आमच्यासाठी. आम्ही गेलो होतो बाहेर हॉस्पिटलमध्ये. लोक म्हणते मनीषा आल्यावरच हे आजारी पडते आणि मनीषा फक्त स्वयंपाक करायलाच येते. गाल तर बम लाल लाल दिसून आले, झापड्या दिले, किस दिली कोण की काय दिली?
आंघोळ नाही केली आज म्हणून.
हो काय, म्हणजे बिना आंघोळीचेच व्हिडिओ काढत राहायचं. हा.
बरं नव्हतं.
ब्लश लावले असं म्हणत नाही, लोक म्हणते खरंच म्हणते.
ब्रश करत आहे मी आज खूप.
ताट मी नाही खाते.
नंतर संध्याकाळचा स्वयंपाक सुद्धा मनीषानेच केलेला आहे. मस्तपैकी खिचडी केलं होतं, पिठलं केलं होतं, पोळ्या, ठेचा आणि असा आमचा दिवस जात आहे. तर मनीषा आलेली आहे, त्याच्यामुळे मला घरच्या कामाचं, व्हिडिओचं, याचं त्याचं अजिबात टेन्शन नाही आहे. आणि यूट्यूबचं काम मी भरपूर कमी केलेलं आहे, म्हणजे डेली ब्लॉग मी अपलोड करत नाही, कारण मिशो, मिंत्रा, फ्लिपकार्ट आणि शॉप्सी या चार कंपनीचं मी काम करत आहे. त्याच्यामुळं मला इकडे ब्लॉगिंग करायला खूप कमी वेळ मिळत आहे. जेव्हा जेव्हा मला वेळ मिळणार आहे तेव्हा तेव्हा मी व्हिडिओ टाकणार आहे. बाकी ज्यांना व्हिडिओ माझे आवडले त्यांनी लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा आणि माझ्या व्हिडिओला लाईक नक्कीच करा. आणि ज्या लोकांना असं वाटते माझा नवरा माझ्यासोबत आहे त्यांनी प्रूफ गोळा करा आणि मला आणून दाखवा, जेणेकरून मी तुम्हाला बक्षीस द्यायला मोकळी होणार आहे. कारण भरपूर लोकांनी चरित्रावर सुद्धा माझे शिंतोडे उडवले होते, तेव्हा सुद्धा मी बक्षीस जाहीर केलेलं होतं की 1 लाखाचं बक्षीस आणून द्या, माझं चरित्र खराब आहे, माझे बॉयफ्रेंड आहे, सिद्ध करून द्या. अजूनपर्यंत ते सिद्ध करण्यास तुम्ही असमर्थ आहे. वारंवार तोंडावर पडल्यावर सुद्धा काही लोकांना तोंड फोडून घ्यायची खूप घाण सवय आहे. भेटूया नेक्स्ट.